Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या आणि बासष्ट वर्षांपूर्वी स्थापन झालेली वीर जिजामाता क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या लोकांना अर्थपुरवठा करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. दसरा सणाच्या निमित्तानं आज पहिलं वाहन तारण कर्ज दिलं आहे, असं मत संस्थेचे सल्लागार सुजित खैरे यांनी व्यक्त केलं आहे. संस्थेला दरवर्षी अवर्ग प्राप्त होत आहे. पंचवीस कोटी ठेवींचा टप्पा संस्थेनं ओलांडला असून पंचेचाळीस कोटींचा संमिश्र व्यवसाय आहे. नारायणगाव येथील शाखेच्या वतीनं रवींद्र कडाळे या तरुणाला दुचाकी खरेदी करण्यासाठी वाहन तारण कर्ज पुरवठा केल्यानंतर खैरे यांच्या हस्ते दुचाकीची चावी देण्यात आली आहे. यावेळी सल्लागार राजेंद्र गायकर, जंगल कोल्हे आणि मंगेश पाटे आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सल्लागार, व्यवस्थापक, कर्मचारी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.